नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. परफॉर्मन्स बेस्ड फॉर्म्युला लागू, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी उलथापालथ, तर डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युटीची तरतूद जारी. अखेर सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली असून या संदर्भात अधिकृत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. देशभरातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ठरणार आहे. चला तर बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. नवीन आयोग सध्याच्या वेतन संरचनेचा, भत्त्यांचा आणि इतर आर्थिक सुविधांचा सखोल आढावा घेऊन नवीन शिफारस करणार आहे. या वेतन आयोगाचा मुख्य भर हा परफॉर्मन्स बेस्ड वेतन या संकल्पनेवर असणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या कामगिरीनुसार त्याला आर्थिक लाभ मिळू शकतो. जो कर्मचारी चांगले काम करेल त्याला इतरांपेक्षा अधिक वेतनवाढ मिळणार आहे. या आयोगाच्या कक्षेत फक्त केंद्र सरकारी कर्मचारीच नाही, तर संरक्षण दलाचे सदस्य, अखिल भारतीय सेवा अधिकारी, केंद्रशासित प्रदेशांचे कर्मचारी, लेखापरीक्षण विभागाचे अधिकारी तसेच सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील कर्मचारी यांचा समावेश असणार आहे. आयोग विविध भत्त्यांचा आणि बोनस योजनांचा पुनर्विचार करत असून कालबाह्य भत्ते रद्द करण्याच्याही शिफारशी केल्या जाणार आहेत. पेन्शन आणि ग्रॅज्युटीविषयी आयोग सविस्तर शिफारशी करणार आहे. विशेषतः नवीन पेन्शन योजनेअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी डेथ कम रिटायरमेंट ग्रॅज्युटीच्या तरतुदींचा आढावाही घेतला जाणार आहे. तसेच जुनी पेन्शन योजनेअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या नियमामध्ये आवश्यक सुधारणासुद्धा करण्यात येणार आहे. या आयोगाच्या निर्णयामुळे आता केंद्र तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठा फरक पडणार आहे. तर लाखो कर्मचाऱ्यांना आता या आयोगाकडून मोठ्या वेतनवाढीची अपेक्षाही दिसून येत आहे.